मन मंदिरा Gajar Bhakticha.
आयुष्य किती याला महत्त्व नाही आहे, कार्यरत आहात का ह्याला महत्त्व आहे. मी आता ऐंशीच्या उंबरठ्यावर उभा आहे, पण रोज प्रवचन करतोय म्हणून ठीक आहे, नाहीतर मग काही खरं नाही. हां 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 बिलकुल नाही, बिलकुल नाही. हां, काही जगण्याला अर्थ नाही, जगण्याला काही. हां, मग आता मला सांगा, ऐंशी वर्ष जगू दे, शंभर वर्ष जगू दे, हां, पण ती क्रिया चालू राहण्यात आनंद आहे ना. ती संपली तसं खेळ संपलाच, खेळ संपला, खेळ संपला. आयुष्यामध्ये कधी आता हा काही काही थोडंसं इकडे तिकडे होतच, वयाचे परिणाम असतात, कंबर दुखतेच, उभं राहता येत नाहीच, पण बाकीचं सगळं नीट आहे, आनंद आहे, आनंद आहे. माणसं मला म्हणतात कंबर दुखतायत, आनंद आहे. म्हटलं माझ्याबरोबरचे दहा जण एका बिछाण्यावर उठत नाहीत, मी उठतो याच्यात आनंद आहे. देवाने मला चालतं बोलतं ठेवलंय, आनंद आहे, नाही का? बिछाण्यावर निजून राहायला तर आनंद नाही. आयुष्य असावं पण कसं कार्यरत असावं तर मजा आहे. निजला तर आनंद आहे का? नाही, आनंद नाही, सगळा खलास, आनंद संपला. तुम्ही बिछाण्यावर निजल्यावर असं होतं, तुम्ही हाक मारत असता आणि तुमचा ऐकायला कुणाला कुणाच्या जवळ कान नसतात. माझं बोलणं कळलं का? हा सध्याच्या जगाचा अनुभव आहे. तर मी ओरडत असतो, अहो सुनबाई, पाटील. मग तो म्हातारा चिडतो, आपटतो. मुलगाला काय मग मुलगा म्हणतो मोठ्याने बोला की, अरे म्हणले माझ्या वयाचं झाल्यावर त्यांनी लिहिलं कळेल तुला, तुला बोंबलतं सुद्धा येणार नाही, मी बोंबलतोय तरी. म्हणले बाबा एवढं रागवला का? अरे म्हणले माझी परिस्थिती बघून माझ्याशी वागा. हां, पाणी मागण्यापूर्वी आणून ठेवा ना, काय तुमचं पाणी नाही, अजून माझ्या नावावर फ्लॅट आहे. जर बदललं नाव तुझं काढून टाकलं तर मग तुला कळेल सुनबाईला, हम्म मग तुला कळेल. नीट लक्षात घ्या. कशा करता शरीर संपत्ती उत्तम असेल तिथपर्यंत आयुष्य ठीक आहे, ती संपल्यानंतर सगळं संपलं. म्हणून शरीराला संपत्ती म्हटलंय. मायेमुळे आत्म्याला बघायला मिळतं. मग आत्मा काय आहे? हा, हे बघा, एक असा विषय मांडला जातो की ब्रह्म आधी का माया आधी?
एक म्हणला ब्रह्मा आधी आणि मायानंतर. मग ब्रह्मानंतर माया असू शकते का? नाही. आता इथे प्रकाश आहे, प्रकाश आहे, प्रकाश असल्यानंतर अंधार असण्याचं काही कारणच नाही ना. ब्रह्मानंतर माया असू शकत नाही. बरं, मायेनंतर ब्रह्म, अंधारातून प्रकाश येऊ शकत नाही. माझं बोलणं कळलं का? म्हणून दोन्ही ठिकाणी मिथ्याच आहे, इकडे नाही तिकडे नाही. आत्मा हा प्रकाशरूप असल्या कारणाने तिथे माया असंभव आहे, माया असंभव आहे, कधीच नाही. हे सगळा खेळ आहे. एक मी तुम्हाला सांगतो, खेळ म्हटला की या सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळून जातील, नाहीतर अमृतानुभव चटकन समजणार नाही. त्याच्याकरता एक दृष्टांत सांगतो. मागे सांगितलं असेल पण पुन्हा एकदा सांगतो, लक्षात नाही माझ्या, पण सांगितलं असेल असं गृहीत धरू. आता खेळ बदलले आपले. पूर्वी आट्यापाट्या आपण खेळत होतो रस्त्यावर, बरोबर आहे ना? आट्यापाट्या म्हणजे अशा मांडायच्या ना, आणि मग केव्हा होतो तो, बरोबर आहे. आता कबड्डी आली, होतो तो नाही, आता कबड्डी. हां. आणि मग त्याच्यामध्ये जे आऊट होते ना ते मेलेले. हे कोण? मेलेले, मेलेले, बरोबर आहे. आता एक त्याच्यातला आता मुलगा होता ना, तो कायम पहिल्या फटक्याला आऊट व्हायचा, धरायला जायचा आणि मारायचा. घरी येऊन काही मुलं आली, अहो म्हणले तुमचं पोरगं मेलं म्हणले सात वेळा. ते म्हणजे मुडद्या लाज वाटते का तुझ्या जीवाला, माझ्या पोराला मारतोस? तितक्यात हा आला, अगं आई त्याचं काय ऐकू नको, खेळातलं मेलो. कळलं का? कशा करता दृष्टांत सांगितला? तो मुलगा दहा वेळा मेला तरी मेला नाही. माझं बोलणं कळलं? तसं तुम्ही दहा वेळा मरून पुन्हा जन्माला आला तरी तुमचं अस्तित्व कायम आहे, तुम्ही मेला नाही. आकारात इकडे तिकडे बदल झाला असेल, तो सुद्धा बदल म्हणजे नित्य नूतनपणाने प्रकट होणं एवढंच आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही आहे. कशाचा खेळच आहे ना हा सगळा, खेळच आहे ना. मरण हे सुद्धा खेळच आहे, जन्म हा सुद्धा खेळच आहे. हां, मला सांगा, हे बघा, तुम्हाला आनंद का मिळतोय? कुणारूपाने, काय माया, कशाचं काय, सगळं तेच आहे, तेच आहे, तेच आहे. फक्त विविधता हे त्याचं कौतुक आहे. माझं बोलणं कळलं का? हम्म. जिलबीने तोंड गोड गोड होणं हे जसं कौतुक आहे, तसं मिरचीच्या भजनी जीभ भाजणं हे सुद्धा कौतुकच आहे. हा सुद्धा त्यातली मजा आहे हो. काय इथे जिलबी घेतली, इथे आंबट मठ्ठा घेतला, मठ्ठ्याने दोन जिलब्या जास्ती जातात.
काय काही काही वेळेला असं होतं, माणसं जिलेबीबरोबर दोन दोन तीन तीन वाट्या पितात, ते मठ्ठा संपतो काही काही टायमाला. मग तो म्हणतो जिलेबी घेता का? ते म्हणले घेतो पण मठ्ठा. म्हणले मठ्ठा संपलाय, मग नको. म्हणजे नुसतं गोड नको, नुसतं सुख नको, त्याच्याबरोबर जरा खारट आंबट तुरट पाहिजेच. ते असेल तर जीवन आहे. मग त्या रूपाने काय आहे? जेवण आहे. माझं बोलणं कळलं का? जिलबी हे जेवण आहे, भात हे जेवण आहे, सगळे शब्द पंचवीस झाले पण त्या सर्वाला एकच नाव आहे, जेवण. आणि सर्व तृप्ततेचा ढेकर एकच आहे. एकच आहे ना का भाताचा ढेकर निराळा, जिलेबीचा ढेकर निराळा नाही, तृप्तता एकच. तसं दृश्य जगतामध्ये विविधता जरी असली तरी त्या विविधतेतून एक परमात्म्याचं दर्शन आहे. ऐतिये शुद्ध बुद्ध तेथे देखावया उपरोध मानून करावे सिद्ध कारणांतर. हे येथे नलगे काही देखना ठाई ज्या ठाई पुढे ये विषयी मूळ पदासे. म्हणून आता देखना तोच आहे, निराळा बघण्याचं काही कारण नाही. म्हणून आपण या द्रष्टा न करता असे पैठा, आता वायाची तिथा का करावा, कशा करता सर्व तो नटलेला, आता कशा करता पाहिजे भानगड. ना मागुता दाविले परी पुनरुक्ती झाले, येणे बोले गेले दावणे वृथा. दोरा सर्प भास साच पण दोरा के जैसा, दृष्टा दृश्य जरा फास जातो. हा, दोरी सर्पाचा आरोप तरी दोरीची आपोआप, दोरीवर सर्पाचा आरोप झाला, काही जरी आरोप झाला तर दोरी सिद्धच आहे ना. सर्प म्हटला म्हणून का दोरी सर्प झाली? तसं दृश्य रूपाने परमात्मा नटलेला आहे, त्याला काही म्हटलं म्हणून का तो जगत झाला नाही. तुम्ही जगत म्हटलं म्हणून तो जगत झाला नाही, तो परमात्माच आहे. दोरीला साप म्हटलं म्हणजे साप होत नाही, ती दोरीच आहे. तसं जगत रूपाने परमात्मा नटला असल्या कारणाने त्याला परमात्माच आहे जगत म्हटलं तरी. माझं बोलणं कळलं का? नीट समजून घ्या. हा, साप म्हटला तरी साप नाही, दोरीच आहे. साप म्हटला तर साप आहे का? नाही, दोरीच आहे. तसं जगत तुम्ही म्हटलं म्हणून जगत नाही, तो परमात्माच त्या रूपाने नटला आहे. हा, दृष्ट्य दृष्टा दृश्य तैसे दृष्टत्वची साचू, त्यातला त्यातला काय साच आहे? दोरी ही साच आहे. हा, दर्पण आणि मुख मुख दिसे हे न चुके, परी मुखी मुख सुतके दर्पणे नाही. मुख आलं काय आणि गेलं काय, बघितलं काय न बघितलं काय, त्या आरशाला काय आहे नाही का? तुम्ही आरसा अडकवला बरं का, त्या आरशात तुम्ही मुख बघितलं तरी आरशाला काय, आणि नाही बघितलं तरी आरशाला काय? आरसा म्हणतो का, ओ गोविंदराव माझ्या अंगावर निघाला, माझ्यात बघितलं नाही? ते म्हणले तुझ्यात कोण बघायचं, मीच बघायचो ना, तो अगोदरच बघितला म्हणून तुझ्यात बघत नाही.
आरशात कुणाला बघितलं? आरसा काय म्हणाला? इथे काय सांगितलं? आरसा बघा न बघा, तसं हाही बघितलं तरी आहेच आणि न बघितलं तरी <clears throat> नाही. मला सांगा, जेव्हा तुम्ही आरशात बघता तेव्हा तुम्हाला कळतं का मी आहे? <clears throat> अगदी एकांत वासात आहात, कोणी तुम्हाला हाक मारायला नाही, कोणी हाक मारायला नसलं तरी तुम्ही नाही का? आहातच की. कोणी हाक मारायला असो नाही तर कोणी हाक मारायला नसो, तुमचे तुम्ही आहातच, तुमचे तुम्ही आहातच. काय तुमच्या ठिकाणी तुमची जाणीव आहे, तुमच्या ठिकाणी नेणीव आहे, सगळं असणं नसणं सगळे तुम्ही आहातच. हां, तैसे दृष्टी आदोही साचुकू देखता ठाव, म्हणून दृश्यात या वाओ देखील जरी काहीही दृश्य दिसलं तरी ते वाओ आहे का? कारण दृश्य नसून द्रष्टाच आहे. दृश्य नसून परी वाओ कीर होय तरी दिसत तव आहे, येणे बोले म्हणे हे देखले ऐसे. वाव म्हणताना आपल्याला आपापली प्रतिती घेणं एवढंच, बघणं एवढंच एवढंच, ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. जरा अजून खालच्या लेवलला येऊन दृष्टांत सांगायचा की आपण करावं आणि आपणच चाखावं. माझं बोलणं कळलं का? एखादी उत्तम भाजी करावी आणि जिने केली तिनेच चाखावी, केली तिने, चाखते कोण? तीच. आनंद कोणाला? तिलाच. त्या भाजीच्या रूपाने दर्शन कोणाचं? तिचंच. त्याच्यातून चव प्रगट झाली ती कोणाची? तिचीच. आणि पुन्हा मान हलवली, कोणाला वा म्हणली? तितक्यात नवरा बाहेरून आला, म्हणला तुझ्या तोंडातून वा बाहेर पडलं, कोणाला वा म्हणली? कोण होतं इथे? कोणली? कोणच नाही. मग कोणाला वा म्हणलीस? मी म्हणली माझी मला, माझी मला. हं, अशी सुंदर भाजी झाली, मी चाकली, मी केली, मी चाकली. भाजीतून ते दृश्य दिसतंय ते माझंच ज्ञानाचं दर्शन आहे. मीच केली, चाकली मीच आणि वाह मीच म्हटली. तसं दृश्य मीच, द्रष्टा मीच आणि दर्शन मीच. इथून तिथून कोण आहे? मीच. तरी ते आण आणा ते जरी का देखते तरी मानू येते देखील ऐसे. आण आण जरी दिसलं तरी मानू येते. येथे देखोनी का न देखोनी, ऐक्य का नाना होनी, परी हा येणे वाचोनी देखणे असे. ऐक्य असू दे किंवा एक पण नाना असू दे, काही जरी असलं तरी एकच आहे. नाना रूपाने प्रकट झाला. हे बघा, शीत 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 भाताचं एक एक शीत वाढलं तरी भात आणि रास वाढली तरी भातच. शीत पडलं तरी काय म्हणता? भाताचं शीत, बरोबर आहे ना? वाढला तरी काय? भात. एक बाजूला काढलं तरी भात, रास ओतली तरी भात. म्हणजे ऐक्यपणाने तोच आणि विविध रूपाने तोच कण. हे बघा, म्हणून एक कण बघितला की भात शिजलेला कळतो, कारण एकाच सर्व आहे आणि सर्वात एक आहे.
दृष्टांत कळला का नाही? हां, शीतावरून भाताची परीक्षा. काही बाई सगळं काढून बघते का? नाही. त्या ओलथण्यावर असं ते काढते, असं घेते ना, असं बघते, हां असं बघते आणि जरा कणी आहे म्हणते, मग जरा वर करून हलवते आणि पुन्हा वाफ ठेवते आणि पाच दहा मिनिटांनी पुन्हा न बघता उतरते. तिला माहिती आहे आता वाफेवर शिजला, पाणी टाकलं तर गिचका होईल. काय हुशार बायका असतात आणि तांदूळ जुना असला तर बरोबर असतो, नवा असेल तर जमत नसतं, तो गिचका होतो. म्हणून नवीन सून घरात आल्यानंतर गिचका होते.
मन मंदिरा Gajar Bhakticha.